shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शेंडी शिवारातील दत्ता मंदिर चौक येथे लग्न समारंभासाठी आलेल्या व्यक्तीवर दोन जणांनी लाकडी दांडक्याने हल्ला करून मारहाण केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी MIDC police ठाण्यात संशयित आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या हल्ल्यात नानासाहेब शिंदे हे जखमी झाले आहेत आणि त्यांच्यावर रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. त्यांनी 17 फेब्रुवारी रोजी दिलेल्या जबाबावरून MIDC police ठाण्यात दोघा संशयित आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस अंमलदार आव्हाड हे करत आहेत. महानगरपालिकेने मंगळवारी अचानक अतिक्रमण हटाव मोहीम राबवत बाजारपेठेतील अतिक्रमणे हटवली आहेत. काही दिवसांपूर्वीच महानगरपालिकेने अतिक्रमण हटाव मोहिमेचे नियोजन केल्याची माहिती दिली होती. तसेच व्यापाऱ्यांनीही अतिक्रमणे तात्काळ हटवावीत अशी मागणी सोमवारी केली होती आणि त्यामुळे प्रशासनाने तात्काळ कारवाई सुरू केली आहे. अतिक्रमण हटाव मोहीम सुरू राहणार असून अतिक्रमणधारकांनी स्वतःहून आपली अतिक्रमणे काढून घ्यावीत, अन्यथा कारवाईला सामोरे जावे लागेल असा इशारा मनपा आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिला आहे. जिल्हा परिषदेच्या आवारातील जुन्या इमारतीत असणाऱ्या माध्यमिक शिक्षकांच्या पगाराचे काम पाहणाऱ्या पे युनिट विभागातील सहाय्यक लेखा अधिकारी अशोक शिंदे यांना येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने 10,000ची लाच घेताना रंगेहात पकडले आहे. मंगळवारी रात्री उशिरा या संदर्भात कारवाई करण्यात आली आहे. शिंदे यांना ताब्यात घेण्यात आले असल्याची माहिती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक सुजित त्रिपुटे यांनी दिली आहे. धर्मवीर संभाजी महाराज यांचे शौर्य व जीवनगाथेवर आधारित छावा चित्रपट अहिल्यानगर शहरातील महिलांसाठी विनामूल्य उपलब्ध करून देण्यात येत आहे. इतर चित्रपट आपण मनोरंजन म्हणून पाहत असतो, परंतु छावा हा चित्रपट नसून तो भावी पिढीसाठी एक प्रेरणेचा संदेश आहे, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले आहे. शहरात मोकाट श्वानांचा सुळसुळाट झाला आहे. त्यापासून सामान्य नागरिक, वयोवृद्ध, लहान मुले यांना धोका निर्माण झाला आहे. मागील 5 ते 6 महिन्यांमध्ये वयोवृद्ध व लहान मुलांना मोकाट कुत्र्यांनी अनेकदा जखमी केले आहे आणि त्यामुळे शहरातील मोकाट श्वानांचा तातडीने बंदोबस्त करा अशी मागणी रिपब्लिकन सेनेच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन मनपा उपायुक्त डॉक्टर संतोष टेंगले यांना देण्यात आले. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.